की आपलं जे मराठा समाजाला जे आरक्षण आपण मागतोय ते उद्या कोर्टामध्ये म्हणजे आरक्षण दिलं की कोण ना कोण परत हे आरक्षण रद्द करा म्हणून कोर्टात 100% जाणार, कारण हा विषय जो आहे हा विषय असाच हे करण्याचा काहींचा डाव आहे.
काळे पाटील कुटुंबियांच्या वतीनं हृदयातून मनापासून आभार. मीडिया सेलचे आमचे सर्व पत्रकार बांधव या ठिकाणी उपस्थित राहिले. या सर्व आमच्या पत्रकार बांधवांचे या ठिकाणी काळे पाटील कुटुंबियांच्या वतीनं मनापासून आभार. आमच्या महिला भगिनी या ठिकाणी उपस्थित राहिले. या सर्व आमच्या माता भगिनींचं मनाचे आभार. आणि सूचना आहे, समोरच्या बाजूला काळे पाटील कुटुंबियांच्या वतीनं स्नेहभोजनाची अर्थात अल्पोहाराची सुंदर अशी व्यवस्था करण्यात आली आहे.
त्यामुळं आज सरकारच्या माध्यमातून जो प्रयत्न चाललाय किंवा आता जे मी स्वतः बघतोय, मान्य देवेंद्र फडणवीसांचा पण जो प्रयत्न आहे की उद्या कोर्टामध्ये हायकोर्ट असेल, सुप्रीम कोर्ट असेल, कुणी कुठल्याही कोर्टात जाऊ दे, तरी या दिलेल्या गेलेल्या आरक्षणाला कुठेही गालबोट लागलं नाही पाहिजे, ते रद्द झालं नाही पाहिजे आणि समाजाला योग्य पद्धतीनं आरक्षण मिळालं पाहिजे, जे कायद्याच्या आणि घटनेच्या ह्याच्यात बसेल असं.
आपणा सर्वांना विनंती आहे, कृपया आपण अल्पोहाराचा आस्वाद घ्यायचा आहे.
आणि कोर्टाच्या ह्याच्या नाही दिलेले. आणि नक्कीच हे कुठलंही लोकशाही मार्गाने होणारे हे दडपण्याचं प्रयत्न सरकारचा नाही आहे आणि असा प्रयत्न करणार पण नाही. आम्ही सगळे लोकशाही मानणारे लोक आहोत किंवा आणि शेवटी आज आम्ही तरी कुठनं आलो, आज आम्ही पण ग्रामीण भागातनंच आलोय ना. आज मंत्री म्हणून मी जरी असलो किंवा मी जरी आज तुम्ही मला मंत्री म्हणून प्रश्न विचारला तरी शेवटी मी पण एक मराठा समाजाचा घटक आहे. आज मला पण माझ्या, ठीक आहे, माझी परिस्थिती चांगली असेल, माझी परिस्थिती किंवा माझ्या आरक्षणाची थोडी आर्थिक परिस्थिती चांगली आहे, मला त्याची झळ बसत नसेल, पण आज वस्तुस्थिती आहे की आज राज्यात मराठा समाजातले अनेक लोक आहेत, समाज संख्येनं मोठे आहेत, पण आज लोक एवढी त्याच्यामध्ये आहेत की ज्यांना आज त्यांची परिस्थिती दयनीय झालेली आहे. त्यांना शिक्षणाची इतर याची झळ बसती आहे, म्हणजे आता या झळा त्यांना सोसत नाहीत असे. त्यामुळं 100% या बाबतीमध्ये सरकार आणि सगळे नेते, तिन्ही दोन्ही उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री सहानुभूतीपूर्वक विचार करून चांगला तोडगा याच्यावर निघावा या दृष्टीनं प्रयत्न करत.